नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आता आपल्याला वैयक्तिक शेततळे व शेततळे अस्त्रीकरणासाठी साठ ते सत्तर टक्के अनुदान दिलं जाणार आहे. तर याच्याचबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आता आपल्याला नानाजी देशमुख कृषी सिंचन प्रकल्प टप्पा दोन म्हणजेच pocra दोन अंतर्गत वैयक्तिक शेततळे व शेततळे अस्त्रीकरणासाठी साठ ते सत्तर टक्के अनुदान दिलं जाणार आहे. यामध्ये शेतकरी बांधव शेतात पाणी साठवणुकीसाठी शेततळे बांधण्यास व अस्त्रीकरण करण्यास साठ ते सत्तर टक्के शासकीय अनुदान मिळू शकतात. तसेच शेतकरी बांधव यामध्ये पंधरा बाय पंधरा बाय तीनपासून ते पस्तीस बाय पस्तीस बाय तीनपर्यंत शेततळे अस्त्रीकरण करू शकतात व पंधरा बाय पंधरा बाय तीनपासून ते पस्तीस बाय पस्तीस बाय तीनपर्यंत नवीन शेततळे शेततळे बांधू शकतात. तसेच शेतकरी बांधव, तुम्ही यामध्ये इनलेट आउटलेट असलेले किंवा नसलेले दोन्ही प्रकारचे शेततळे आपण या योजनेअंतर्गत घेऊ शकतात. तसेच शेततळे निर्मितीसाठी साठ ते सत्तर टक्के अनुदान शेतकरी बांधव यो नानाजी देशमुख कृषी सिंचन प्रकल्प वैयक्तिक शेततळे व शेततळे अस्थिरीकरण अनुदान या योजनेअंतर्गत मिळू शकतात. या ह्या योजनेचा आपल्याला लाभ असा होतो की पावसाचे पाणी साठवून सिंचनासाठी वापर करता येतो. तसेच पिकासाठी वर्षभर पाणी उपलब्ध होते आणि मासेपालन करून उत्पन्न मिळवता येते. शेतकरी बांधवांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला फक्त आधार कार्ड व गट नंबर हे दोनच कागदपत्र लागणार आहेत. तसेच शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल व अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क शेतकरी आपले सरकार सेवा केंद्र, साई मंदिर, गाडे पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड, तसेच सावतामाळी नगर, अंबाजोगाई, तालुका अंबाजोगाई. शेतकरी बांधवांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्स बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच पोकराबद्दलच्या विविध नवीन नवीन माहितीसाठी, सखोल माहितीसाठी आपल्या Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.